नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत umbara haladi lepan. उंबऱ्यावर हळदीचे लेपन करणं हे का महत्त्वाचं आहे याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही उंबऱ्याला हळदीचे लेपन हे दर गुरुवारी, पौर्णिमा व अमावस्येला करू शकता. आता आपण हे हळदीचे लेपन का करायचं हे पाहूयात. हळद ही गुरुग्रहाच्या आधिपत्याखाली येते व गुरुग्रह नवग्रहात श्रेष्ठ असा ग्रह आहे. यामुळे हा विधी केला असता गुरुग्रहाचे पाठबळ मिळते व सर्व कामात आपणास उत्तम असे यश मिळते. आपण शुभ कार्य करण्यासाठी नेहमी गुरुबल आहे का हे पाहत असतो. ज्यावेळी आपणास गुरुबल असते त्यावेळी आपली सर्व कामे ही व्यवस्थित पार पडतात. परंतु ज्यावेळी आपणास गुरुबल नसते त्यावेळी आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामात अडथळा येताना दिसतो. यामुळे आपणास गुरुबल लाभावे व वास्तूचे सर्व अशुभ अशा शक्तींपासून संरक्षण व्हावे. आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामास आपणाला यश लाभावे, चांगली प्रगती व्हावी, उत्तम आरोग्य लाभावे म्हणून आपण हा विधी करणार आहोत. आता आपण पाहूयात की हा विधी करण्यासाठी आपणास काय काय साहित्य लागणार आहे. हा विधी करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपणास सहजच घरात उपलब्ध होणार आहे. आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हळद व गोमूत्र. गोमूत्र हे देशी गाईचं असेल तर उत्तम, परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर का असं गोमूत्र नाही मिळालं तर ज्या ठिकाणी पूजा साहित्याची विक्री होते त्या ठिकाणाहून तुम्ही हे गोमूत्र आणू शकता. आता आपण बघूयात का की हा विधी आपण कसा करायचा आहे. पहिल्यांदा वाटीमध्ये हळद व गोमूत्र आपणास मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रामदैवत, कुलदैवत, इष्टदैवत यांचे स्मरण करत उंबऱ्यावर हळदीचा लेप लावायचा आहे. आमच्या सर्व वास्तूचे अशुभ शक्तींपासून संरक्षण होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. पण एक काळजी घ्यायची आहे, ज्यावेळी आपण घरातून ये जा करणार आहे, आत बाहेर करणार आहे, त्यावेळी या स्वस्तिक स्वस्तिकवर तुमचे पाय पडता कामा नयेत.
हा विधी तुम्ही प्रत्येक गुरुवारी, पौर्णिमा व अमावस्येला केल्यास तुमची प्रगती उत्तम होईल, यात काहीच शंका नाही. असेच व्हिडिओ नेहमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, ज्योतिष व मार्गदर्शन हवे असेल, तुमच्या वास्तूमध्ये जे काही दोष असतील त्याचं निराकरण तुम्हाला करायचं असेल व सुखी, समाधानी आणि समृद्ध जीवन तुम्हाला जर का जगायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine.